नमस्कार मंडळी, आपण सर्वजण नवरात्रोत्सव खूप भक्तिभावाने साजरा करतो. नवरात्र म्हणजे देवीच्या उपासनेचा, शक्तीच्या जागरणाचा आणि भक्तिभावाचा पर्व. या नवरात्रीत सर्वात महत्त्वाचा एक विधी आहे कन्यापूजन. कन्यापूजन का करतात? त्यामागचं धार्मिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक कारण काय आहे? पूजनाची योग्य पद्धत, त्यात काय अर्पण करायचं, कोणते मंत्र म्हणायचे, मुलींना काय द्यायचं, काय देऊ नये आणि आधुनिक काळात याचं महत्त्व कसं आहे, हे सर्व आपण या व्हिडिओ ब्लॉगमध्ये डिटेलने पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया या मंगलमय यात्रेची. कन्या पूजनाची पार्श्वभूमी व महत्त्व. हिंदू धर्मात देवीची आराधना शक्ती स्वरूपात केली जाते. कुमारिका पूजन म्हणजे लहान मुलींमध्ये देवीचं दर्शन. कन्या म्हणजे मूलप्रकृती, अजून संसाराच्या मोहात न अडकलेली निर्मळ ऊर्जा. पुराणानुसार देवीने असुरांचा वध केल्यानंतर ऋषींनी तिची प्रसन्नता मिळवण्यासाठी लहान मुलींची पूजा केली. देवी भागवत पुराण, कालिका पुराण, देवी महात्म्य यात कन्या पूजनाचे अनेक उल्लेख आहेत. आठव्या अष्टमी किंवा नवव्या नवमी दिवशी विशेष कन्यापूजनाची परंपरा आहे. कन्यापूजन कधी करावे? सामान्यतः अष्टमी किंवा नवमी दिवशी करतात. काही घरांमध्ये दोन्ही दिवशीही करतात. सकाळी शुभ मुहूर्तात किंवा दुपारपर्यंत करणे श्रेयस्कर. कन्यापूजनासाठी तयारी. 1. घर स्वच्छ ठेवणे. 2. पूजेची जागा गंध, फुले, रांगोळीने सजवणे. 3. नवग्रहांना प्रार्थना करणे. 4. पूजेसाठी लागणारी सामुग्री. पाट चौकी, लाल वस्त्र, अक्षता, रोली, हळद कुंकू, फुले, हार, माळ, नैवेद्य पुरी, हलवा, चणे. हलवा, पुरी, चना ही परंपरा विशेष आहे. दक्षिणा, रोख, गिफ्ट, साडी, ड्रेस, पुस्तक, फळे, नारळ, दुग्धा. कन्या निवडण्याचे नियम. सामान्यतः 2 वर्षांपासून 10 वर्षांपर्यंतच्या मुलींना पूजेसाठी बसवतात. वेगवेगळ्या वयाच्या कन्यांना देवीच्या वेगवेगळ्या रूपाशी जोडले जाते. 1. कुमारिका 2 वर्ष. 2. त्रिमूर्तिनी 3 वर्ष. 3. कल्याणी 4 वर्ष. 4. रोहिणी 5 वर्ष. 5. कालिका 6 वर्ष. 6. चंडिका 7 वर्ष. 7. शांभवी 8 वर्ष. 8. दुर्गा 9 वर्ष. 9. सुभद्रा 10 वर्ष. या वयोगटातील मुलींमध्ये देवीचं स्वरूप मानून पूजा केली जाते. कन्यापूजनाची पद्धत. 1. सर्व मुलींना सन्मानाने बसवावे. 2. त्यांच्या पाय धुवून द्यावेत, काही ठिकाणी प्रतिकात्मक पाणी शिंपडतात. 3. कुंकू हळदीने तिलक करावे. 4. फुले, हार अर्पण करावे. 5. आरती करून देवीचा मंत्र म्हणावा. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. 6. मुलींना प्रसाद पुरी, हलवा, चणे अर्पण करावा. 7. दक्षिणा, भेटवस्तू, वस्त्र किंवा अलंकार द्यावेत. 8. शेवटी त्यांना प्रणाम करून आशीर्वाद घ्यावा. मुलींना काय द्यावे? नवीन ड्रेस, साडी, चुड्या, बांगड्या, पुस्तके, पेन, कॉपी, विद्येचं प्रतीक, फळे, मिष्टान, खेळणी. दक्षिणा शक्यतो 11, 21, 51, 101 रुपये.
मुलींना रिकाम्या हाताने कधीही सोडू नये. कन्या पूजनामागचा वैज्ञानिक व सामाजिक दृष्टिकोन. लहान मुलींमध्ये निर्मळ ऊर्जा असते. त्यांचं हसू, निरागसता ही सकारात्मक ऊर्जा घरात आणते. समाजात स्त्रीशक्तीचा आदर व समानतेचा संदेश देण्यासाठी हा विधी महत्त्वाचा आहे. लहान मुलींचा सन्मान म्हणजे भविष्यातील मुलगी व स्त्रीचा सन्मान. बेटी बचाओ बेटी पढाओ सारख्या चळवळीचा हा धार्मिक रूप. कन्या पूजनाशी निगडीत प्रश्नोत्तरे. प्र. 1. जर मुली उपलब्ध नसतील तर प्रतिकात्मक पूजा करता येते, देवीच्या प्रतिमेची पूजा करा. प्र. 2. मुलग्यांनाही बसवता येईल का? हो, काही ठिकाणी लहान मुलगा भैरव रूपात बसवतात. प्र. 3. नवरात्रीत किती मुली बसवाव्यात? 9 मुली बसवणे शुभ मानतात, पण शक्य नसल्यास 2, 3 किंवा 5 मुली देखील चालतात. प्रादेशिक पद्धती. उत्तर भारत हलवा, पुरी, चना. महाराष्ट्र पुरणपोळी, गुलाबजाम. दक्षिण भारत सुंदर कुमारी पूजन, नवरात्रीतील गोलूसोबत. बंगाल दुर्गापूजेत कुमारिका पूजन, कन्यांना देवी दुर्गा मानून पूजा. कन्यापूजन हा केवळ एक विधी नसून तो आपल्या संस्कृतीतील स्त्रीशक्तीच्या पूजनाचा आणि मुलींच्या सन्मानाचा सुंदर संदेश आहे. देवीचे वरदान मिळवण्याचा हा एक दिव्य मार्ग आहे. आपण सर्वांनी हे पूजन श्रद्धेने, आनंदाने आणि निस्वार्थ भावनेने करावे. पुराणातील कथा व संदर्भ. एक. देवीने असुरांचा वध केल्यानंतर देवी महिषासुराचा वध करून जेव्हा विजयी झाली तेव्हा सर्व देवता आनंदित झाल्या. त्यांनी देवीची आरती केली. त्यावेळी ऋषींनी विचारलं, हे देवी, तुला प्रसन्न करण्याचा सोपा मार्ग कोणता? देवी म्हणाली, लहान कुमारिकेमध्ये माझं वासस्थान आहे. तिची पूजा केल्यास माझं पूजन केल्यासारखं होतं. तीच माझं जिवंत रूप आहे. यापासूनच कुमारिका पूजनाची परंपरा सुरू झाली. 2. कात्यायनी देवी व कुमारिका. कात्यायन ऋषींनी नवरात्र काळात देवीची तपश्चर्या केली. देवीने त्यांना वरदान दिलं की तुमच्या गोत्रात माझा जन्म होईल. यामुळे कात्यायनी देवीचं अवतरण झालं. कुमारिका पूजन हीच तिची आठवण आहे. 3. दुर्गापूजेत कुमारिका पूजन. बंगालमध्ये दुर्गापूजेच्या काळात अजूनही कुमारिका पूजन केलं जातं. लहान मुलीला देवी मानून तिची पूजा केली जाते. त्या दिवशी तिला देवीसारखी सजवतात. वेगवेगळ्या वयातील कन्याबरोबर देवीचे वेगवेगळे रूप. हिंदू धर्मात लहान मुलींच्या वयानुसार त्यांना देवीचे 9 स्वरूप मानले आहे. 1. कुमारिका 2 वर्ष, निर्मळता व निरागसता. 2. त्रिमूर्तिनी 3 वर्ष, ब्रह्मा, विष्णू, महेश यांची शक्ती. 3. कल्याणी 4 वर्ष, मंगलकार्याची जननी. 4. रोहिणी 5 वर्ष, सौंदर्य व तेज. 5. कालिका 6 वर्ष, दुष्टांचा संहार करणारी. 6. चंडिका 7 वर्ष, पराक्रम व शौर्य. 7. शांभवी 8 वर्ष, शिवशक्ती स्वरूप. 8. दुर्गा 9 वर्ष, संकटमोचक. 9. सुभद्रा 10 वर्ष, शुभ लाभ देणारी. या सर्व वयाच्या कन्या म्हणजे देवीची थेट रूपं मानली जातात.
कन्या पूजनाचे प्रमुख मंत्र. पूजेत खालील मंत्र म्हणणे शुभ मानले जाते. 1. ध्यान मंत्र. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. 2. अर्पण मंत्र. सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके, शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. 3. आवाहन मंत्र. कुमार्यै नमः, त्रिमूर्तिन्यै नमः, कल्याण्यै नमः, रोहिण्यै नमः, कालिकायै नमः, चंडिकायै नमः, शांभव्यै नमः, दुर्गायै नमः, सुभद्रायै नमः. या मंत्रांच्या जपाने पूजा अधिक प्रभावी होते. कन्या पूजनाचा वैज्ञानिक दृष्टिकोन. 1. सकारात्मक ऊर्जा. लहान मुलींचं हसू व निरागसता वातावरणात पॉझिटिव्ह एनर्जी पसरवतात. 2. सामाजिक संदेश. मुलींचा सन्मान, मुलगी म्हणजे देवी हे भाव रोवले जातात. 3. मानसिक समाधान. पूजनादरम्यान दान धर्म केल्यामुळे मन प्रसन्न होतं. 4. शारीरिक दृष्टीने पूजेतील धूप, फुले, तुळस, नैवेद्य यांचा वातावरणावर शुद्धीकरणाचा परिणाम होतो. प्रादेशिक पद्धतींचा अभ्यास. उत्तर भारत. अष्टमी नवमीला हलवा, पुरी, चना दिलं जातं. मुलींच्या पाय धुवून त्यांना देवी मानलं जातं. महाराष्ट्र. कन्यापूजनासोबत घटस्थापना, विसर्जन ही केली जाते. प्रसाद म्हणून पुरणपोळी, लाडू, गुलाबजाम दिलं जातं. दक्षिण भारत. गोलू उत्सवात मुलींचं पूजन विशेष. त्यांना वस्त्र, दागिने देऊन सन्मान केला जातो. बंगाल. दुर्गापूजा पंडालमध्ये कुमारिका पूजन करतात. मुलीला देवीप्रमाणे सजवतात. आधुनिक काळातील कन्यापूजन. आजच्या काळात कन्यापूजन हा फक्त धार्मिक विधी राहिलेला नाही, तर समाजात मुलींचं महत्त्व, त्यांचा सन्मान आणि मुलगी वाचवण्याचा संदेश देणारा एक सुंदर मार्ग ठरला आहे. शाळा, संस्था, समाजात कन्यापूजनाचे कार्यक्रम घेतले जातात. बेटी बचाओ बेटी पढाओ सारख्या उपक्रमाशीही हा विधी जोडला जातो. संपूर्ण विधी स्टेप बाय स्टेप. पूजा सामग्री यादी. 1. पाट चौकी. 2. लाल वस्त्र. 3. हळद, कुंकू, अक्षता. 4. फुले, रांगोळी. 5. नैवेद्य हलवा, पुरी, चणे. 6. दक्षिणा रुपये, वस्त्र, भेटवस्तू. 7. फळे, नारळ. 8. कलश, गंध, दिवा. पूजा प्रक्रिया. 1. घर स्वच्छ करणे. सकाळी घर व पूजेची जागा स्वच्छ करावी. 2. रांगोळी व सजावट. देवीसाठी चौकी सजवावी, रांगोळी घालावी. 3. आवाहन. देवीचा धूप दीपाने आवाहन करावे. 4. कन्या बसवणे. 2 ते 10 वयाच्या 5, 7 किंवा 9 कन्या बसवाव्यात. त्यांच्याबरोबर लहान मुलगा भैरव रूपात बसवतात. 5. पादप्रक्षालन. कन्यांचे पाय धुवून पुसावेत. काहीजण प्रतिकात्मक पाणी शिंपडतात. 6. तिलक, हळद, कुंकू लावून फुले अर्पण करावीत. 7. मंत्रजप. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके. 8. आरती. देवीची आरती म्हणावी. 9. नैवेद्य हलवा, पुरी, चणे अर्पण करावे. 10. दक्षिणा व भेटवस्तू. मुलींना कपडे, पुस्तके, गोडधोड, पैसे, फळे द्यावीत. 11. आशीर्वाद. शेवटी त्या मुलींचे आशीर्वाद घ्यावेत.
कथा व उदाहरणे. कथा: शंकराचार्य व कुमारिका. आदी शंकराचार्यांनी देवीचं दर्शन घेण्यासाठी तपश्चर्या केली. देवीने दर्शन दिलं तेव्हा शंकराचार्यांनी विचारलं, तुझं खरं रूप कुठे आहे? देवी म्हणाली, निर्मळ कुमारिकेच्या रूपातच मी नेहमी वसते. म्हणूनच त्यांनी कुमारिका पूजनाची परंपरा समाजात प्रस्थापित केली. पूजन करताना लक्षात ठेवण्याच्या गोष्टी. 1. मुलींना प्रेमाने व सन्मानाने वागवा. 2. त्यांच्याशी हसून बोला, त्यांना देवीप्रमाणे माना. 3. मुलीला रिकाम्या हाताने कधीही घरी जाऊ देऊ नका. 4. पूजनानंतर कन्या प्रसन्न असेल तर देवी प्रसन्न मानली जाते. समाजातील महत्त्व. कन्यापूजन हे स्त्रीशक्तीचा सन्मान करण्याचं प्रतीक आहे. बेटी बचाओ बेटी पढाओचा धार्मिक आधार या पूजेतून मिळतो. आजच्या काळात ही पूजा फक्त धार्मिक नसून सामाजिक सुधारणा आहे. मुली मिळाल्या नाहीत तर काय करावे? देवीच्या प्रतिमेची प्रतिकात्मक पूजा करा. मुलग्यांनाही बसवतात का? हो, भैरव स्वरूपात लहान मुलग्याला बसवतात. मुलींना काय द्यावे? कपडे, पुस्तके, फळे, गोडधोड, पैसे. नवरात्रीतील कन्यापूजन हा केवळ विधी नाही, तर तो स्त्रीशक्तीचा उत्सव, मुलींचा सन्मान आणि देवीच्या प्रसन्नतेचा दैवी मार्ग आहे. या विधीमधून आपल्याला संदेश मिळतो की मुलगी ही देवी आहे, तिचं रक्षण, शिक्षण आणि सन्मान करणं हेच खरं धर्माचं पालन आहे.